शिरपूर तालुक्यातील जातोडे येथे दोन घरात रात्रीच्या वेळी घरफोडी झाल्याचं 31 मे रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास उघडकीस आलं असून अज्ञात चोरट्यांनी रोकड व सोन्याच्या दागिन्यांसह 1,36,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेलाय. जातोडे गावात नत्तू संतोष धनगर आणि प्रमोद भगवान कोळी या शेतकऱ्यांच्या घरात घरफोडी झाल्याचं सकाळी उघडकीस आलंय. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 30 मे रोजी जेवण करून रात्री तक्रारदार नत्थू धनगर आणि त्यांच्या घराच्या अंगणात परिवारासह झोपलेले असताना दरम्यान सकाळी 6 वाजेच्या सुमारास उठले असता गोदरेज कपाट उघडे दिसल्याचे आढळून आले. तसेच सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. कपाटामध्ये ठेवलेले 30,000 रोख रक्कम तसेच मोबाईल असे 36,500 रुपयांचा ऐवज आढळून आला नाही. तर प्रमोद कोळी यांच्या घराच्या मागील उघड्या भिंतीवरून उडी मारून गोदरेज कपाटातून 40,000 रोख रक्कम आणि 60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा 1 लाख रुपयांचा ऐवज आढळून आला नाही. दोन्ही घरातून 1,36,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Lalit Patil करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.